नमस्कार मित्रांनो, आज आपण हनुमानाची अद्भुत शक्तिशाली आणि भक्तिपूर्ण कथा ऐकणार आहोत. त्यांच्या जन्मापासून ते आजही चालू असलेल्या अमर लीलांपर्यंत. जय श्री हनुमान. मारुतीला हनुमान का म्हटले जाते तुम्हाला माहीत आहे का? एके दिवशी मारुती खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. तेव्हा त्याला तो एका फळासारखा वाटतो, म्हणून तो सूर्याच्या दिशेने उड्डाण करू लागतो. सूर्यदेव मारुतीला आपल्याकडे येताना बघतो आणि तो आपले प्रखर किरणे वाढवतो. तरीही बालक मारुती सूर्याकडे उडत जातो. हे बघून सूर्यदेव इंद्राकडे जातात आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला समजवायचा प्रयत्न करतात की हे फळ नाही, ते सूर्यप्रकाश देणारा सूर्य आहे. तू तेथून आला आहे तेथे परत जा. पण बालक मारुती त्यांच्याकडे दुर्लक्ष करून परत सूर्याकडे उडत जातो. हे बघून इंद्र क्रोधित होतो आणि मारुतीच्या दिशेने वज्र फेकतो. त्यामुळे हनुमानाची हनुवटी छाटली जाते आणि तो पृथ्वीवर पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवांना मारुती मूर्छित पडलेला दिसतो. हे बघून ते क्रोधित होतात आणि विचारतात, हे कोणी केलं? पण कोणाकडून उत्तर मिळत नाही, म्हणून ते मारुतीला घेऊन पाताळात जातात. त्यामुळे पृथ्वीवर वायू म्हणजे हवा वाहणे थांबते आणि पृथ्वीवरील पशु, प्राणी, मानव मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्माकडे जातात आणि त्यांना सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवांना घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवांना पृथ्वीवर जाण्याची विनंती करतात. पण वायुदेव पृथ्वीवर जाण्यास नकार देतात. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्याला मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून मारुती चिरंजीव राहणार. त्याच्या हनूला वज्राने छाटले म्हणून मारुतीला हनुमान असे म्हटले जाईल. धन्यवाद.